महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. महाराष्ट्र राज्य शासनाने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार आता राज्यातील अंगणवाडी सेविकांना नवीन स्मार्टफोन मिळणार आहे. खरे तर राज्यातील अंगणवाडी सेविकांनी नवीन स्मार्टफोन देणे, मानधन वाढ देणे इत्यादी मागण्यासाठी डिसेंबर 2023 पासून हा संप सुरू झाला होता. मात्र या संपावर आता तोडगा निघाला आहे. राज्य शासनाने अंगणवाडी सेविकांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. राज्य शासनाने अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन देण्याची महत्त्वाची मागणी मान्य केली आहे. यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील 5181 अंगणवाडी सेविकांना आता नवीन स्मार्टफोन मिळणार आहे. राज्यात मोठ्या अंगणवाडी असलेल्या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस तसेच मिनी अंगणवाडी सेविका असलेल्या ठिकाणी अंगणवाडी सेविका कार्यरत आहेत. या अंगणवाडीचे काम एकात्मिक बालविकास प्रकल्पांतर्गत चालते. अंगणवाडी सेविका 6 वर्षापर्यंतच्या बालकांना शिकवले जाते. याशिवाय एवढेच नाही तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस शासनाची वेगवेगळी कामे देखील करत असतात. दरम्यान शासकीय कामासाठी शासनाने अंगणवाडी सेविकांना आधीच मोबाईल दिले आहे. मात्र हा मोबाईल वर्षानुवर्ष वापरला गेला असून यावर आता योग्य पद्धतीने काम होणे अशक्य आहे. अंगणवाडी सेविकांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना मोबाईल बालकांची उंची, वजन, आहार, बालकांची उपस्थिती इत्यादी माहिती भरावी लागते. यामुळे अंगणवाडी सेविकांनी नवीन मोबाईल तातडीने दिला गेला पाहिजे अशी मागणी केली होती. दरम्यान ही मागणी शासनाने आता मान्य केली असून अंगणवाडी सेविकांना लवकरात लवकर नवीन स्मार्टफोन मिळणार आहे. राज्य शासनाने घेतलेला हा निर्णय कौतुकास्पद असून त्यामुळे राज्यातील अंगणवाडी सेविकांना मोठा दिलासा मिळणार आहे. अंगणवाडी सेविकांची कामे यामुळे सोपी होणार आहेत.